Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. महायुती सरकारने जुलमी एस.टी.प्रवास भाडे वाढ मागे घ्यावे. कुरुंदवाड एस.टी. आगारात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आंदोलन.
नालायक सरकारचं करायचं काय? प्रताप सरनाईक कोण रे? प्रताप सरनाईक कोण रे? नालायक सरकारचं करायचं काय? आवाज कुणाचा?
कुरुंदवाड येथे एस.टी. आगारामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने चक्काजाम आंदोलन करण्यात आले. शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने महाराष्ट्रात सर्वच ठिकाणी एस.टी. प्रवास भाडेवाढ विरोधात चक्काजाम आंदोलन पुकारण्यात आले होते. महायुती सरकारने फसव्या योजनांचे आमिष दाखवून गोरगरीब जनतेला लुटण्याचे काम चालू केले आहे. अनेक जीवनावश्यक वस्तूंच्या दरामध्ये वाढ केली आहे. त्याचबरोबर एस.टीच्या प्रवास भाडे दरामध्ये सुद्धा वाढ करण्याचा घाट घातला जात आहे. हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कदापि खपवून घेणार नाही. कोणत्याही परिस्थितीत दरवाढ रद्द करावी लागेल, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा शिवसेनेचे कोल्हापूर जिल्हाप्रमुख वैभव उगळे, उपजिल्हाप्रमुख मधुकर पाटील, तालुका प्रमुख संजय अनुसे, शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे, माजी शहर प्रमुख राजू आवळे, माजी तालुका प्रमुख दयानंद मालवेकर, आप्पासाहेब भोसले, महिला आघाडी उपजिल्हा संघटिका वैशालीताई जुगळे, शहर संघटिका राजश्री मालवेकर, युवासेना उपजिल्हा प्रमुख प्रतीक धनवडे, युवासेना तालुका प्रमुख निलेश तवंकर, उपतालुका प्रमुख युवराज घोरपडे, उपसरपंच विजय गायकवाड, राजू बेले, संतोष नरके, सर्जेराव चोपडे, सागर परीट, आसिफ विजापुरे, प्रदीप कोळी, आप्पासाहेब गावडे, महिला आघाडीच्या अक्काताई कोळी, शशिकला वाडेकर आदींसह शिवसैनिकांनी दिला. मागणीचे निवेदन कुरुंदवाड आगार प्रमुख पतंगे यांना देण्यात आले. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.
ST depot चक्का जाम अशा पद्धतीचं आंदोलन पुकारलं आणि या आंदोलनाचं कुरुंदवाडमध्ये आम्ही एक चक्का जाम करायचं आहे, त्यासाठी आम्ही इथं सगळेजण जमलेलो आहोत. भाडेवाडी, या भाडेवाडीला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं त्याला विरोध आहे आणि हा विरोध जोपर्यंत भाडेवाढ कमी होत नाही तोपर्यंत राहणार आहे. एकीकडे शासन मोठमोठ्या लोकांना, उद्योगपतींना पैसे माफ करत आहे आणि दुसरीकडे सर्वसामान्य गोरगरीब लोकांची जी जीवनवाहिनी आहे ST, यात भाडेवाढ करतंय. महिलांना अर्ध तिकीट या भाडेवाढ करून आणि पैसे उकळायचं, इलेक्शनच्या वेळेला नवीन नवीन आश्वासनं द्यायचं, नवीन नवीन जुमले करायचं, पैशाचं आमिष दाखवायचं आणि मतं घ्यायची आणि निवडून आल्यानंतर परत ही भाडेवाढ करायचं आणि लोकांच्यावर अन्याय करायचं, असं हे निर्दयी सरकार. या सरकारचा प्रथमतः शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा जिल्हा प्रमुख म्हणून मी याचा निषेध करतो आणि या पुढचं आंदोलन उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली जसा आदेश येईल त्या पद्धतीनं आम्ही आंदोलन करू, असं मी आज या पतंगे साहेबांना, डेपो मॅनेजर आहेत, त्यांना निवेदन देऊन सांगतो. त्यांनी आमच्या भावना वरपर्यंत कळवाव्यात आणि हे भाडेवाढ रद्द करावी हीच आपणास विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.